श्री स्वामी समर्थाच्या इथं अक्कलकोटला पोहोचलो.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहेत? मजेत ना सर्व? आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची तारीख नाही ॲक्च्युली किती आहे, 4 तारीख आहे. तुम्ही व्हिडिओ कधी बघत असाल? 7-8 तारखेला. 8 तारखेला 2-3 व्हिडिओ बाकी आहेत. असं कसं काय नाही आहे ना, मी आहे नाही आलं गावाला दिवाळीला. सगळं फटांगड्या फुटलं दिसतंय.
काढली ना त्यांनी गाडी
त्या आतमध्ये गणपती मूर्ती होती.
झालं झालं, 2च दिवस येणार होतो आम्हाला. शुक्र, शनिवार, रविवार. रविवार झालता. रविवारचं काय मिस झालं, रविवारीच जाणार होतो. आता आम्ही जिथं चाललोय तिथं आम्ही चाललोय आता श्री स्वामी समर्थाच्या मठात अक्कलकोटला. तर तो रविवारचा प्लॅन होता, रविवारचा प्लॅन कॅन्सल झाला. का रविवारचं मला खायचं होतं चिकन मटन, तर त्यांच्या आईला होतो खात खाल्लं नसतं. तर आता खावायचं नाही, मग सोमवार आता निघालो आम्ही. नंतर मला गाडी
नको बाबा.
काय होत?
कधी ग?
आता.
आता अजून पिल्ले येतील ना, ते मोठे झाले मग ते पिल्ले अजून हे होते, ते शौर्य होता, दीदी होती ती छोटीशी.
बरी हा.
आपली मग मला मी इलेक्ट्रिक स्कूटी लाव ना.
नाही लागत.
आपली स्कूटी कोणची?
सगळं थांबलो, अर्धा अर्धा पाऊण तास गाडी चालवली असेल. आता खावाला भूक लागले, 9:30 वाजले, 9:30. ते आहे यांचं एक हॉटेलमध्ये बरं आहे, आपलं बी थोडंसं काहीतरी खाऊ शकतो. आपल्याकडे मुंबईमध्ये असं नसतंय. ते आई डबा बी आणला घरची. मी खाणार आहे ना मिसल पाव, स्पेशल मिसल पाव आहे बोलता. मठ्ठा आहे त्याच्यावर, मठ्ठा नीचे एक मठ्ठा आहे. हे बघ काय काय, मिसल, शेव, कांदा, काय पापड्या, दही.
स्पेशल थालीचा मठ्ठा आणलाय, संपलाय. खरंच मस्त होते. याने सगळे वाट्यांचा डब्यात घातलाय. तोंडाला लागलाय, लागलं का? हे बघ मंगल मूर्ती मिसळ खरंच चांगले होते. आणि आंघोळीची सोय 100 रुपये. श्री स्वामी समर्थाच्या इथं अक्कलकोटला पोहोचलो. 3 तास गाडी चालवून पाठी दुखायला लागले. चालतंय चालतंय, गाडी चालवत चालवत असेल. बघूया. मी काय सांगत होतो, चालतंय गाडी चालवत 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 ना, अरे विचार आला मनात की आई 10 वर्ष झाले तर स्वामी समर्थांचा सेवा करतोय, पण कधी इथं घेऊन ना आली. बोलली पण असेल पण मी नसेल आलो, तर आई एवढे वेळा आली असेल तर त्याचा हिशोब नाही. पण तरी बी अजून मी एकदा पण इथं आलो नव्हतो स्वामी समर्थांच्या इथं. आता योग गाडी चालवताना कसा योग जमला सांगते ना, असंच नाही आलो की आमचं ठरलंय ना आलो, हा योग झाला एक. माझ्या मित्राने ना मला दिवाळीच्या आधीच 200 रुपये दिले तर त्याला मठातून धागा आणायचा होता स्वामी समर्थाच्या इथला. तर मी गेलो गुरुवारी मठातून धागा आणायला त्याला, आरती बिरती जायली, धागा बघते तर नाही आहे. आता त्याला फोन करून सांगला असता की धागा नाही आहे, तर त्याला वाटलं असतं की जेलच नाही. तर मग बोललो जाऊ दे, त्याला फोन करून तरी सांगलं की नाही आहे धागा. धागा अजून बोलतो मठ त्यांची अक्कलकोट वर्ष आलं नाही. तसा तो योग जमला. मग अचानक त्याला बोललो भेटेल तुला 4-5 दिवसांनी. मग आलं डायरेक्ट थेट त्याला, आणि माझं पण दर्शन घ्यायला. त्याला बी धागा घेतो ना, माझं पण दर्शन होईल. बघायचं चालतो. खरंच लाईनची सुरुवात बघ यांचीच आहे. राहू दे राहू दे. अरे काय केलं, अरे असं जबरदस्त बा.
गेटाजवळ आलो, गेटाजवळ. आता तुम्ही विचार करत असाल माझा प्लॅन नव्हता, प्लॅन होता कॅन्सल झाला, तरी पण आले. आणि योग योग कसा काय? प्लॅन होता रविवारचा. रविवारी काय बोललो, जर आहे स्वामी समर्थाच्या यावाचा तर मी चिकन मटन खाणार नाही संध्याकाळचं, त्यामुळे तो प्लॅन कॅन्सल झाला. प्लॅन कॅन्सल झाला तर बोललो आम्हाला बसून बी जायचं होतं, रविवारचंच घरात जायचं होतं. तर बसचं पण बुकिंग होतं, ते बोलता कॅबिनेटमधून जावं लागेल, कॅबिनमध्ये बसून कोण जात. मग ती बुकिंग कॅन्सल करून थांबलो एक दिवस. मग आज फायनली इथं आलो. मग हा योग नाही तर काय असेल.
आम्ही तिथून लाईनला आहे, बघितलं आम्ही. पाणी बिणी काय नाही, नका बोलवायला दुसरी
दर्शन दर्शन दर्शन, चला चला. ए तू वहिनी इथंच इथंच धाव. काय बोलतो, चला बोलतो, जाऊ दे. चेहरा नाही, चेहरा नाही, चेहरा नाही. काय करते बा? आला बघ जा, जागा बी घेतला बा. आलो जागा त्यावर सुटसुटीत आहे. दर्शनाचे असं केलं, व्यवस्था केलं की समजा नाही काय आलाय चौरी कचरे ते. अरे वटवृक्ष दर्शन जा. हा पत्रा आहे, होतं ना, चालतंय पत्रा. या झालं दर्शन पटापट. लाईन तर होती, कवरा टाइम लागेल ना, कवरा टाइम असं वाटलं होतं, पण पटापट दर्शन झालं. बारका बारका किल्ला गेला दिवाळीचा.
जागा तर बरीच आहे, पण याही ना व्यवस्था बरोबर नाही दर्शनाची. याला एक तर गाभाऱ्याशी गचरीशी सोडतात, नीट पुन्हा दर्शन घेतच नाही. तुम्हाला दिसतंय रे टीव्ही बेकार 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 सोडतात, बेकार गर्दी. दर्शन तर झालंय, ज्या प्रकारे वाटलं तर होईल तसं नाही झालं. चला चला चला, ऐसं दर्शन झालंय. पण मस्त आहे, पण एंट्री नाही बघायला भेटली. इकडे ये कुठलं दर्शन झालं, सगळं झालं. बाहेर बी आता आवरी करते आहे माणसांची, नुसती जत्रा करते. आणि बघ चप्पल आता बेकार अवस्था झाली, बेकार अवस्था झाली दिसतंय. मुंबई थांबलाय, हे पण थांबलाय. आता चालतं जेवायला अन्न छत्रमध्ये. काय बोलतो जेवण असतंय ना, अन्न छत्र आहे जेवायचं इथं आहे. लाईनच बघ अवरी आहे. ते जेवण पोचपर्यंत वाटत नाही. चल जेवायची तर जाम इच्छा आहे. त्या बाजू त्या कोपऱ्यापर्यंत लाईन आहे, त्या त्या कोपऱ्यापासून लाईन आहे त्यातपर्यंत. काय शक्य नाही जेवणाचं. सीझन नाही काही नाही तरी अवरी गर्दी आहे. ते जवळ त्यांचा 10 तारखेला काय प्रकट दिन असतंय तेव्हा तर कवरी गर्दी असेल. चुमरा चुमरी आतमध्ये नाही, दर्शनाची व्यवस्था बरोबर नाही, बाकी बरोबर आहे. दीदी मंगेशकर यांचा रथ आशीर्वाद ते समजच नाही. काय तर प्रत्येकाच्या घराचे आहे काय बनवलंय तर हे बा. आमचं तर दर्शन झालेलं. लाईन बा आता कवरी अजून ज्याला सकाळच्या अशी लाईनच असेल तवरं स्वामी बघतात ना आपण. आम्हा पण जाम जाम फार तत्पर्यंत लाईन आहे. हा त्यांनी ना एक व्यवस्था करायला पाहिजे नीट. एकदा सगळी जागा घेऊन पंढरपूरला कशा लाईनी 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 आतमध्ये तशी व्यवस्था करायला पाहिजे. उगाच उन्हन ठेवले लोकांना. किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव कोणाला माहिती असेल ना कमेंट मध्ये करा. इकडे इकडे परत एकदा 2-2.5 तासाचा प्रवास करून आलो. आता पंढरपूरला थांबलोय थोडा, घेऊया बोला विठ्ठलाचा आशीर्वाद. नदी आले बाबा. आहे वरती काय तरी गाडी लावले, गाडी लावायची लपरी आला. मी तर बहुतेक बोलत होतो मंदिराजवळ जाऊ, मंदिराजवळ जाऊ. चला आता या त्याला कसं वाटतंय? मस्त आहे ना? चालतं त्या बी गेलतो अक्कलकोटला, गंध लावायचा, गंध लाव, गंध लाव, पिशवी दिले आहे पण आता गंध लाव, गंध लाव, गंध लावायचा आहे. पण तो ऍक्च्युली आहे ना, विठ्ठलाची जी टिकली आहे ना अशी गोल, तो ज्याचा असेल ना तोच गंध लागेल. हे तर माहितीच असेल ना. आता अशी वरती चराचा आहे, मंदिरापाशी जायचा न बघायचा. गर्दी असेल तर सरळ बाहेरचे मुखदर्शन घ्यायचा ना आपल्या रस्ते मार्गी लागायचा आहे. तो दोन ते माल बांधले ना असं लाईनी लाईनी, खाली वरती चढायचा, परत खाली उतरायचा. दोन करायचं ना टिकला. हा ना, गंध लाव तिथं, लाल लाव तिथं, ऑरेंज कलर लाव. हा मला बी लाव.
हे कसं असतं जीवन?
माऊली पुंडलिकरायाने आपल्या आईवडिलांची सेवा केली म्हणून आपण आईवडिलाचा उद्धार करा, म्हणजे तुला सांगितलं आहे.
अरे व्हिडिओ थांब इथं फोटो काढ. चला आता मंदिराकडे प्रस्थान करूया. हा रोशनाई चालू झाली. हे बघ काय आणलंय. थांब थांब.
ए जा. आहेच गर्दी तर असते, स्वाभाविक आहे, स्वाभाविक साहजिकच आहे. तर या मुखदर्शन तुम्हाला होऊन जाते, भेटते का बघू. तुम्हाला मला तर दिसेल माझ्या डोळ्याशी. आपल्या डोळ्यात 570 मेगापिक्सल कॅमेरा आहे. काही 24 ते 25 मेगापिक्सल कॅमेराशी दिसते का नाही, झूम करून मी दाखवतो तुम्हाला. ये ना दिसते का नाही, वरती खालती वरती खालती नाही, हे मंदिर आहे.
या या पटकन.
आहेच बा कवरी माणसं, आहेच बा कवरी माणसं.
चला पुढे.
हे कसं आहे मंदिराच्या पाठीमाग आलो, एक जण बोलतो 20 मिनिटां दर्शन होईल. वरतीच ना उद्या आहे, तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय ना दर्शन का बाबा. हा पंढरपूरला कसं व्यवस्थित लाईनशी पद्धतशी लाईनचं दर्शन घेतात. कसं अक्कलकोटला गेलं ना स्वामी समर्थ तिथं त्या बी आवडीच गर्दी होईल. आता आहे पण एक लाईनशी लाईन वाटतं रेवाचं आहे का जावाचं आहे का माहिती नाही, पण पद्धतशीर जागा आहे, व्यवस्थित सगळं आहे, इसमी नाही काही नाही. तुम्हाला वाटतं काय काय फिरताय. आम्ही ना मंदिराला प्रदक्षिणा घालतो. आता हे कसं सुटसुटीत आहे, पुन्हा असं जावाचं. आता हे पश्चिम द्वार आहे, तर हे पूर्व द्वार होता. असं कसं सुटसुटीत केलंय, माणसाची चहलपहल बी नाही. आलं चला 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 लवकर लवकर चला. आज संध्याकाळच्या बसचे पण बस जेवायचं आहे, बस जेवायचं, बसचे निघायचं आहे. एवढी लाईट निघायचं आहे. दिसतंय? चला पुन्हा एकदा प्रदक्षिणा पूर्ण झाले.
तेव्हा आणि रोटी रोटी पण.